व्हिडिओ नंबर 223. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय आहे आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, वेदनामध्ये आतड्यांना संरक्षण देण्याचे गुण असतात. वेदनेमध्ये आतड्यांना संरक्षण देण्याचे गुण असतात, काय ते बघूया पुढे. सामान्यतः असे मानले जाते की वेदना होणे समस्या नसते, हा शरीरात एखादी समस्या होण्याचा संकेत असतो. Very good. वेदना अप्रत्यक्ष रूपात शरीरात असलेल्या हानिकारक घटक ओळखण्यास मदत करीत असते. छान. पण नव्या रिसर्चनुसार वेदना आपल्या आतड्यांना अप्रत्यक्षपणे आतड्यांना प्रत्यक्षपणे संरक्षण देण्याचे कामही करीत असते. Very good. पुढे बघूया मित्रांनो, उंदरावर झालेल्या हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या अलीकडील अध्ययनानुसार उंदराच्या आतड्यामध्ये आढळणाऱ्या वेदनांचे न्यूरॉन सामान्य स्थितीमध्ये संरक्षणात्मक म्युकस नियमित करीत असतात. तसेच सूज व वेदनेच्या स्थितीत आतड्यांच्या पेशी सक्रिय करीत असतात. पुढे बघूया मित्रांनो, जेणेकरून ज्या आणखी म्युकस निर्माण करू शकतील. छान. एक प्रकारे पेन न्यूरॉन्स वेदनेच्या स्थितीत आतड्यांच्या पेशींना संरक्षण देऊ लागतात. Very good. हे पोटदुखी आपण म्हणतो मित्रांनो, पोटदुखी म्हणजे ज्या वेदना होतात पोटामध्ये त्या आतड्यांना संरक्षण देतात आणि तुम्हाला त्याचं काहीतरी शरीरामध्ये एखादी समस्या होणार असेल तर त्याचे ती संकेत देते. म्हणजे जर वेदना होत आहेत म्हणजे याचा अर्थ तुमच्या पोटामध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी खाण्यात वेगळं आलेलं आहे, विषारी पदार्थ पोटात निर्माण झालेला आहे किंवा गेलेला आहे, आता तो बाहेर टाकला पाहिजे, म्हणून या पोटामध्ये वेदना होतात. म्हणजे या वेदना ज्या असतात त्या फार महत्त्वाच्या आणि कामाच्या असतात. त्या प्रत्यक्षपणे आतड्यांना संरक्षण देतात असं दिसून आलेलं आहे. आणि पुढे बघूया आपण, हार्वर्ड मेडिकल स्कूलमध्ये इम्युनोबायोलॉजीचे असोसिएट प्रोफेसर आयसॅक शू यांच्या मते आपल्या नर्व्हस सिस्टीम आतड्याच्या आरोग्यात विचित्र झिणझिण्या व सुरसुरीच्या रूपात संकेत देण्यापेक्षा जास्त मोठी भूमिका बजावते. आतड्यांमध्ये गॉबेट सेल्स असतात. आतड्यांमध्ये गॉबेट सेल्स असतात. यात जेलप्रमाणे दिसणारे म्युकस असतात, जे प्रोटीन आणि शुगरपासून बनत असतात, जे प्रोटीन आणि शुगरपासून बनत असतात. म्युकस अवयव क्षतिग्रस्त होण्यापासून वाचविण्यासाठी थराचे काम करतात. व्हेरी गुड. म्हणजे त्याचा एक प्रकारचा थर लागतो आणि त्याच्यापासून आपले अवयव वाचले जातात. बापरे. वेदनेचे न्यूरॉन विशिष्ट स्थितीत आतड्यांचे गॉबेट सेल्स सक्रिय करतात. गॉबेट सेल्स जे असतात ते सक्रिय करतात आणि सुरक्षेला मजबूत बनण्याचे काम करतात. म्हणजे बघा, वेदना ह्या किती महत्त्वाच्या आहेत. वेदना आपण म्हणतो पोट दुखतं, वेदना होतात, वेदना होतात. वेदना होतात नाही, त्या वेदना जाणून बुजून होतात आणि त्या आतड्यांना संरक्षण देतात आणि त्या गॅबेटचे एक सेल सक्रिय करतात आणि आतड्यांवरती एक लेअर येते आणि आतड्यांचा आणि अवयवाला वाचवण्याचं ते काम करतात. म्हणून वेदनांमध्ये आतड्यांना संरक्षणाचे गुण असतात. आणि मित्रांनो, अशी जी काय मी तुम्हाला वेदनांबद्दल जी माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.